तर या बाजूला तुम्ही भालचा शंकर बघता, आताची गुलाल घेतलेल्या बैलाने. आणि बघा किती सारी पब्लिक बाजूला जमा आहे, भरपूरच बैलप्रेमी या बाजूला जमा आहेत. आणि तसंच नाशिक एक्सप्रेस पक्षा देखील इथे दोन्ही बैल जवळजवळ बांधलेले आहेत. बघा किती सारे बैलगाडा प्रेमी इथे जमा झालेले आहेत आणि थोड्याच वेळात आपण मुलाखत देखील घेणार आहोत. तर आजच्या दिवसातली मोठी अशी शर्यत विजय झाल्यानंतर भालचा शंकर या बैलाची आपण थोडीफार माहिती घेऊया. तर दादा, आपली जरा माहिती द्या आणि बैलाबद्दल पण जरा माहिती द्या.
बैलाबद्दल म्हणजे हा आमच्या घरचा साज, गेली 12-13 वर्ष आमच्याकडे घरीच पळतो शंकर. आणि हा बैल आम्ही कधी घाटावर न जाता आम्ही घरीच याचं नियोजन करतो. आणि मुंबईमध्ये आज 12-13 वर्ष सलग बैल पळतो आणि सगळ्यात टॉपमध्ये हा टॉपच्या गाड्या जिंकतोय शंकर.
आणि आता तुम्ही सांगितलं 12-13 वर्ष मुंबईमध्ये नाव करतो, म्हणजे बैलाच्या मागे नक्की फिटनेसवर खूप लक्ष दिलं जातं.
हो हो, खूप. आमच्या घरचे गजानन दादा, आमचे बाबा आहेत, हे सगळे सकाळी 9 वाजल्यापासून तर रात्री संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत आमच्या बेड्यावर म्हणजे आमच्या जे शंकरचा गोठा आहे तिथे आमच्या फेऱ्याच चालू असतात. का काय नियोजन आहे, खायला काय टाकलं, त्याचं पाण्याचं काय, आज त्याला पोहायला नेलं का 3-4 दिवसांनी, चालायला नेलं का, सगळं नियोजन असतं. उगाच बैल कुठलाही पळत नसतो, त्याच्या मागे खूप मेहनत असते, ती आयडिया नसते, तुम्हाला बैल पळताना दिसतो फक्त.
बरोबर, नक्कीच आज आपण अड्ड्यामध्ये बघितला बैलाचं पल, कशी होती आजची फाटी
हो, आजची फाटी खूप सुंदर नियोजन होतं त्यांचं आणि शंकरसाठी सुयोग्य फाटी होती. खालून फ्लॅट होती, वरती थोडी चढण होती, बैलाला पळायला आनंद झाला, छान नियोजन होतं.
आणि आजची शर्यत कशा प्रकारे जमली होती, कारण मैत्रीपूर्ण शर्यत होती पूर्ण.
हो, आज प्रेमापोटी झाले.
नाही, खरंच प्रेमापोटी झाले. सचिन शेठ पण आमचे मित्र आहेत, सोनू शेठ पण आमचे मित्र आहेत.
नक्कीच मित्रांनो,
आणि सोनू शेठ स्वतः बोलले का गाडी उजवी विजय झाले आणि त्यांचं आम्ही अभिनंदन केलं.
हा, धन्यवाद करतो त्यांचा.
नक्कीच दादांच्या बोलण्यावरून एक मेसेज आहे सर्वांसाठी की शर्यती पूर्णपणे प्रेमाने करा, एक हार जीत होतच राहते शर्यतीमध्ये.
हो,
आणि आपल्या बैलाची खरेदी वगैरे कशी झालेली त्याच्याबद्दल माहिती द्या आम्हाला.
बैलाची खरेदी 13-14 वर्षापूर्वी आमचा मोठा सुलतान नावाचा बैल होता, त्याला आतल्या पळण्यासाठी बैल नव्हता, तेव्हा आतल्या पळण्यासाठी कराडमधून घेतलेला हा बैल आहे. आतून खूप स्पीड या निमित्ताने आम्ही बैलाला घेतला होता आणि बैल खूप रागीट आहे. आज संध्याकाळी तुम्ही त्याला दूध नाही पाजू शकत, आज त्याच्या बाजूलाच जाऊ शकत नाही कोणी. हा, तेव्हा आम्ही 12-13 वर्षापूर्वी लहान होतो शंकर अत्यंत, तेव्हा खरेदी केला आणि आजही आमच्या घरी आहे. आणि एक तुम्हाला ग्वाही देतो, दादांच्या प्रेमापोटी बैल आज घरी आहे. मध्ये काही कालांतराने लॉकडाऊनमध्ये बैल विकायचा असे काही गोष्टी आल्या होत्या, पण दादांचं जे शंकर प्रेम आहे ते अफाट प्रेम, त्यामुळे आणि आता लास्टपर्यंत हा शंकर आमच्या घरीच राहील.
शंकर कुठेच जाणार नाही.
आणि बंदीच्या काळात आपण बैलाची देखरेख वगैरे कशी करत होतो, कारण की तो एक काल होता तेव्हा
पण ते थांबणार
हो
बैलाची खूप काळजी घेण्यासारखं होतं.
हो, बंदीच्या काळात शर्यती नव्हत्या, बैलाला सांभाळणं कठीण होतं. शर्यती नसल्यामुळे शर्यतींचा बैल सांभाळणं, त्याचं संगोपन करणं, हे सगळ्या गोष्टी. पण शंकरवरती पूर्ण घरचाच मेंबर होता, त्यामुळे त्याचं काय संगोपनाचा कोणाला त्रास नाही झाला. उलटा बंदीमध्ये सुद्धा आम्ही त्याला आनंदानेच घरी ठेवला होता.
आणि आज शर्यत विजयानंतर मी बघत होतो, दादा स्वतः बोलत होते की जल्लोष नका करू.
हो,
आणि जल्लोष
जल्लोष नका करू म्हणजे कसं असतं,
नाही, आमचे दोन्ही काही मित्रच आहेत, असे काही नाही, शरद ते एकमेकाचे होतात
हार आणि जीत लागू असते, बैला शरीराला श्रेयस मग
आणि आमचे नेहमी कॉन्टॅक्ट पण असतात त्यांच्याशी दोघांचे. सोनू शेटशी बी कॉन्टॅक्ट असतो, सचिन शेटशी बी कॉन्टॅक्ट असतो.
आणि येणाऱ्या काळात समजा सोनूदादांनी जर बोलले की आपल्यासोबत बैल पलवा, तर तेव्हा
आणि पळू ना आपण
पण आणि नेहमी आमची शर्यत जमवताना बोलत होते.
पळवू आणि सचिन शेटच्या मुक्ती बी पळवू आम्ही.
नक्कीच. ठीक आहे सर, एकच चार पण.
धन्यवाद.